तर मंडळी, भाजपने सलग दोनदा खासदार असलेल्या डॉक्टर प्रीतम मुंडे यांना डावलून बीड लोकसभा मतदारसंघामधून भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली. पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही आहे आणि अशातच आता बीडमधनं यशवंत सेनेने दंड थोपटले. यशवंत सेनेच्या माध्यमातून धनगर समाज लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं समोर येत आहे. धनगर समाजाचे नेते आरक्षणासाठी बीड, चौंडी, मुंबईत आंदोलन करणारे बाळासाहेब दोडतले हे उमेदवार असण्याची चिन्ह आता निर्माण झालेली आहे. त्यांना उमेदवारी देणार आहोत असं जाहीर करण्यात आलेलं आहे. यशवंत सेनेची बीडमध्ये नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपने धनगर बांधवांवर अन्याय केलेला आहे. त्यांनी अवघ्या पाच जागांवर धनगर समाजाचे उमेदवार उभे केले आहेत. ज्या ठिकाणी उमेदवार निवडून येणार नाही अशाच ठिकाणी त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील त्यांनी सोडला नाही आहे. तर दुसरीकडे मुंडे भगिनींना आतापर्यंत आम्ही निवडून दिलाय, मात्र त्यांनी देखील संसदेत धनगर बांधवांचा मुद्दा लावून धरलेला नाही. त्यामुळे भाजप आणि मुंडे भगिनी यांच्या विरोधात धनगर बांधवांनी एल्गार पुकारलेला आहे. संभाजीनगरमध्ये मात्र एम आय एमचे खासदार इम्तियाज जलील यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत असा निर्धार बैठकीतील नेत्यांनी केलेला आहे. दोन हजार एकोणावीस विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना राजकीय संन्यास भोगावा लागला. भाजपच्या दुसऱ्या यादीत पंकजा यांचं नाव बीड लोकसभेसाठी जाहीर करण्यात आलं. उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी बहीण प्रीतम मुंडे यांच्यासह मुंबईत पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी पाच वर्ष वाट पाहिली, त्यांना तेवढी वाट बघावी लागणार नाही असं पंकजा मुंडे म्हणाल्यात. बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांनी आता त्या रिंगणात उतरलेल्या आहेत. आता त्यांच्या तोडीचा उमेदवार देण्यासाठी शरद पवारांनी देखील व्यूहरचना आखली आहे आणि अशी व्यूहरचना आखल्यामुळे सत्ताधाऱ्यांबद्दलची नाराजी, आरक्षण आंदोलनामुळे मराठा समाजात असलेली धग आणि इतर मुद्द्यांचा लाभ उठू शकणार व जिल्हाभरात स्वतंत्र ओळख आहे असा चेहरा पवारांच्या राष्ट्रवादीकडून शोधला जातोय. या पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी काही प्रमुख नेत्यांचा संपर्क देखील साधल्याची माहिती समोर येते आहे. यामध्ये प्रामुख्याने शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योती विनायक मेटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे, आरक्षण आंदोलक आणि सामाजिक चळवळीत काम करणारे बी बी जाधव आणि माजी जिल्हा चि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांची नावं आहेत.
बीडमध्ये शरद पवारांची मोठी रणनीती असल्याचं समोर येत आहे. ज्योती मेटेंना पंकजा मुंडे यांच्या विरोधात उतरवणार अशा चर्चा आता बीडमधनं होऊ लागलेल्या आहेत. ज्योती मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष जरी महायुतीत असला तरी अलीकडे महायुतीत असलेल्या घटक पक्षांना दुय्यम वागणूक मिळालेली आहे. लोकशाहीचा उत्सव मानल्या जाणाऱ्या आणि संपूर्ण देशाला उत्कंठा लागून राहिलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची घोषणा आज झालेली आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने ती घोषणा केलेली आहे. देशात सात तर महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. चार जूनला निकाल हाती येणार आहे आणि भाजपनं बीडमधनं प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर मंडळी, महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार जो पंकजा मुंडे यांच्या विरोधात उतरेल आणि त्यांना टक्कर देईल, ही चर्चा आता गावागावात होऊ लागली आहे. शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी आणि त्यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे. बीडमध्ये राष्ट्रवादीचे मातब्बर नेते धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत सामील झालेले आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांची ताकद मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे महायुतीत आल्याने प्रीतम मुंडेंपेक्षा अधिकचं मताधिक्य त्यांना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. आणि यातच आता विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे, आरक्षण आंदोलक आणि सामाजिक चळवळीत काम करणारे बी बी जाधव आणि माजी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांची नावं आता चर्चेत यायला लागलेली आहे. पक्षाऐवजी बाहेरचा चेहरा रिंगणात उतरवायचा आणि पक्षाची ताकद मागे मागे उभी करायची असं गणित शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मांडलं जातं आहे. ज्योती मेटे यांचा शिवसंग्राम पक्ष जरी महायुतीत असला तरी अलीकडे महायुतीत असलेल्या घटक पक्षांना दुय्यम वागणूक मिळालेली आहे. त्यामुळे ज्योती मेटेंना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून विचारणा करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. ज्योती मेटे यांचे पती दिवंगत लोकनेते विनायक मेटे यांनी आपल्या सार्वजनिक आयुष्यात मराठा, मुस्लिम, धनगर या समाजाचं आरक्षण या मुद्द्यासह सामाजिक चळवळीत कायम सक्रिय सहभाग नोंदवला. मराठा समाजाच्या आरक्षण बैठकीला जाताना त्यांचा अपघात झालेला होता. अन्य सर्वच समाजात दिवंगत मेटेंबद्दल असलेला आदर आणि सहानुभूती याचा फायदा ज्योती मेटेंना होऊ शकतो असं बोललं जात आहे. ज्योती मेटे म्हणाल्या आहेत की शरद पवारांशी अद्याप भेट झालेली नाही आहे. लोकसभा लढण्याचा निर्णय तर विजयापर्यंत जाण्यासाठी सगळ्या गोष्टी करणार असं देखील त्या म्हटलेल्या आहेत. शिवसंग्राम नैसर्गिकरित्या महायुतीबरोबर आहे. आगामी काळात ही समीकरणं बदलणार की नाही हे ठामपणे आत्ताच सांगता येत नाही असं त्या म्हणालेल्या आहेत. त्या पुढे असं म्हणाल्यात की पक्षातील वरिष्ठांमध्ये चर्चा देखील याबाबत सुरू आहे.